महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना घाटकोपरमध्ये घडली. होल्डिंग पडून अनेक लोक मृत्युमुखी पडले, 200च्या वर लोक जखमी झाले. या घटनेमध्ये मुख्यमंत्र्याला आम्ही मागणी करतो की ज्या होल्डिंगमुळे अनेक लोक दगावले, त्यांचा परिवार आज उघड्यावर आला, अनेक लोक जखमी, त्यांचा परिवार आज रस्त्यावर आला, त्या परिवाराला आज वाचवण्याचं काम केलं पाहिजे आणि प्रत्येक मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीला 20 लाख रुपये मदत जाहीर झाली पाहिजे आणि जे जखमी झाले त्यांना 10 लाख रुपये मदत जाहीर झाली पाहिजे, हे आम्ही मागणी करतो.
एका चिठ्ठीमुळे ज्यांची आयुष्य बदलली ना, त्यांची देवाची
आणि ज्यांनी हे होल्डिंग लावले त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी करतो. तात्काळ मुख्यमंत्र्यांनी या घटनेची दखल घेऊन सर्वांना मदत जाहीर करावी हे आम्ही सम्राट अशोक सेनेकडून मागणी करतो. आणि या घटनेमुळे आज संपूर्ण महाराष्ट्र हादरला. या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या सर्वांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि तात्काळ या परिवाराला उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलं पाहिजे हे मागणी करतो. जय शिवराय, जय भीम.